दरवाजा जो पाहतोय ना तो 350 वर्षापूर्वीचा दरवाजा. हा दरवाजा सकाळी 6 वाजता उघडला जातो आणि संध्याकाळी 7 वाजता तो दरवाजा बंद पण केला जातो. अजूनही प्रथा चालू आहे राजांच्या काळापासून. तर आता हा जो दरवाजा आहे ना, हा दरवाजा आधी मेन म्हणजे कोणाला दिसत नाही कुठे आहे तो, म्हणजे शत्रू लोकांपासून हा दरवाजा लपवला होता. तर हा दरवाजा कोणालाच दिसत नाही कुठे आहे, कारण दरवाजाच्या बरोबर समोर बघा आपल्याला दगडी भिंत दिसते. म्हणजे हा जर दरवाजा बाहेरनं जर कोणी तोडण्याचा प्रयत्न केला तर बाहेरनं होणारा जो अटॅक असायचा ना तो तोफेचा असायचा. तर बाहेरनं जर तोफ वगैरे चालवली गेली तर तोफेचा गोळा डायरेक्ट दरवाजावरती होऊ नये त्यासाठी मध्ये हे भिंत बांधण्यात आली. याला बहुमुखी बुरुज म्हणतात, भला मोठा बुरुज आहे. दुसरी गोष्ट म्हणजे दरवाजाच्या बरोबर समोर बघा आपल्याला एक वळण दिसतंय, टर्न दिसतोय. तर हे टर्न ठेवायचं कारण काय होतं माहिती? जर शत्रूने हत्तीचा जर वापर केला दरवाजा तोडायला तर हत्तीला हा दरवाजा तुटू नये त्यासाठी ते वळण ठेवण्यात आलं, कारण वळणावरती हत्तीला धावता येणार नाही आणि हत्तीला जर वळणावरती धावताच आलं नाही तर हत्तीला हा दरवाजा तुटणार नाही, त्यासाठी ते वळण ठेवण्यात आलं. तर दुसरी गोष्ट काय होती माहिती आहे, हत्ती काय करायचा, वळण क्रॉस करून ना स्पीड पकडायचा दरवाजा तोडण्यासाठी. तर स्पीड पकडल्यानंतर हत्ती हा जखमी होत होता. तर हत्तीला जखमी कसं करायचं माहिती आहे, दरवाजा जो आपल्याला दिसतोय ना त्या दरवाजाला टोकदार आपल्याला खिळे दिसते, ते खिळे हत्तीच्या डोक्यामध्ये घुसत होते आणि हत्ती जखमी होत होता. त्यासाठी तेव्हाची ही रचना करण्यात आली. त्यानंतर अपरात्री हा दरवाजा कोणी तोडण्याचा जर प्रयत्न केला, अपरात्री म्हणजे सर्व झोपल्यानंतर हा दरवाजा तोडायला जवळ कोण आले तर त्या लोकांना मारायचं कसं? तर दरवाजाच्या बरोबर वरती बघा आपल्याला 3 होल दिसते. म्हणजे दरवाजा जर तोडायला जवळ कोण आलं तर त्यांच्या अंगावरती उखळतं गरम तेल टाकलं जातं वरती. आता हे जे होल आहेत ना ते होल फक्त इथेच नाहीयेत तर पूर्ण भिंतीला, त्याला झरोके बोलतात, झरोके. उखळतं गरम तेल वरतून सोडून द्यायचं म्हणजे त्या लोकांच्या अंगावरती पडायचं आणि भाजून ठार व्हायची ती, त्यासाठी ते होल आहे. दरवाजाच्या बरोबर समोर आपल्याला एक छोटंसं मंदिर दिसतंय, ते म्हणजे दक्षिणमुखी हनुमानाचं मंदिर. म्हणजे राजांचे जे मावळे असायचे ते सर्वात पहिले मावळे पहिले इथे दर्शन घेत होते आणि दर्शन घेतल्यानंतर ती लोक लढायला बाहेर पडायची, म्हणजे त्या लोकांना ताकद भेटावी म्हणून, कारण हनुमान हा शक्तीचा देव मानला जातो. जेव्हा तलवार चालवली जाते तेव्हा आपला हात पुढे पण येतो आणि मागे पण. मध्ये जो आपल्याला बुरुज दिसतोय त्या बुरुजावरती त्या लोकांची तलवार आपटली जाते, अडकली जाते शत्रू लोकांची. आणि राजांचे जे मावळे असायचे त्या लोकांची हाईट जरा जास्त असायची, त्यामुळे त्या लोकांना जास्त भेटायचं त्या लोकांना कापण्यासाठी, पुढं करण्यासाठी आणि आत आपल्याला जागा सुद्धा दिसते, त्याला सिक्युरिटी गार्ड रूम म्हणतात. म्हणजे राजांचे मावळे तिथे बसायचे आतमध्ये पहारा देण्यासाठी. त्याला महाद्वाराचं ठिकाण म्हणतात. आणि एवढा मोठा जो तुम्हाला दरवाजा दिसतोय, त्याला अजून एक दरवाजा तिकडे समोर आहे, म्हणजे किल्ल्यामध्ये एंट्री.